ज्या लाडक्या बहिणींचे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर एकूण चार महिन्याचे पैसे आले नाहीत, अशा सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला हे पैसे तुमच्या हक्काचे आहेत आणि ते तुम्हाला शंभर टक्के परत मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला फक्त दोन कामे करायचे, त्यामुळे हे काम केल्यास तुमचे शंभर टक्के पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये परत जमा होतील आणि तुमचे सुरळीतपणे पुढील हप्ते लाडक्या बहीण योजनेचे ते पण चालू राहतील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला ते आवश्यक दोन कामे सांगणार आहे, त्यामुळे ते कामे केल्यास तुमचे शंभर टक्के पैसे चालू होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. अशाच नवनवीन योजनांची मी माहिती घेऊन येत असतो, अपडेट घेऊन असतो येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला एक लाईक करा. आणि आणि तुम्ही हा व्हिडिओ माझा कोणत्या जिल्ह्यामधून बघताय, कोणत्या तालुक्यामधून बघताय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या काही समस्या असतील लाडकी बहीण योजनेविषयी, इतर काही समस्या असतील ते म ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुमची शंभर टक्के मदत करणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या एकूण चार महिन्याचे पैसे म्हणजे सहा हजार रुपये तुमच्या खात्यात मिळवायचे असतील तर तुम्हाला फक्त हे दोन कामे करायचे आहे. पहिले काम बघण्याआधी सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे, चॅनलवर नवीन आला असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे बोलत आहे, हे अति महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला पहिले काम करायचे आहे, पंचायत समितीला जायचे आहे. तुमची जे जेथे कुठे तुमची पंचायत समिती आहे, तालुका स्तरावर राहते पंचायत समिती, तिथे जाऊन तुम्ही पंचायत समितीमध्ये एक ऑफिस शोधायचे आहे. लाडकी बहीण योजनेचे स्पेशल ऑफिस असते, त्यात जाऊन तुम्ही आपली समस्या मांडू शकता. तिथे म्हणू शकतात मला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर एकूण चार महिन्याचे पैसे बंद झालेले आहेत व पुढील पण हप्ते येणार झालेत, काय कारण असते ते सर्व तुमचे तिथे शोधून कॅम्प्युटरवर अपडेट करून तुम्हाला परत तुमचे पैसे चालू करून देतील. हे एक महत्त्व अति महत्त्वाचे काम आहे. तर दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला हे पण हे पैसे पण तुम्हाला बंद होतील. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर चेक करायचे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही हे पण तुम्हाला तपासायचे आहे. दुसरे नंबरचे काम म्हणजे तुम्ही सर्वात अगोदर तुमच्या बँकेला आधार लिंक आहे की नाही हे पण तपासायचे, कारण की आधार लिंक बँकेची ऑटोमॅटिक कॅन्सल होत आहे, बंद होत आहे. त्यामुळे तुम्ही वेळोवेळी चेक करत राहावे, कारण तुम्ही वेळोवेळी चेक केल्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे व इतर योजनांचे पैसे तुमच्या खात्यात जमा होत राहतील. त्यामुळे तुम्ही आधार कार्डला मोबाईल नंबर आणि बँकेला आधार लिंक आहे की नाही हे पण तपासायला विसरू नका. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्या काही समस्या असतील, काही त्रुटी असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुमची शंभर टक्के मदत करेल. तुमची मदत करण्यासाठीच मी इथे बसलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या तालुक्यामधून बघताय, कोणत्या जिल्ह्यामधून बघताय आणि तुमची समस्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया लाडक्या बहिणींनो नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.